पण उशिरा का होईना सापडलेत. पण मला एक गोष्ट आश्चर्याची या सगळ्या केसमध्ये वाटते की ज्या अटक होतात त्या पुण्यातूनच कशा होतात, म्हणजे ती लोक पुण्यात आहेत असं तुमच्या चॅनलवर येतंय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की पोलीस यंत्रणेने फक्त मीडियाच्या स्पेक्युलेशनपेक्षा मला वाटतं पोलिसनी एक ऑफिशियल स्टेटमेंट करावं की नक्की काय चाललंय. कारण का ही Maharashtra आचीच फक्त बातमी नाहीये, दिल्लीच्या सगळ्या वर्तमानपत्रात रोज ह्या बातम्या येत आहेत. दिल्लीतून अनेक खासदार असतील किंवा अनेक, अ, विचारवंत जे दिल्लीत राहतात असतील किंवा मीडिया असेल, यांचेही आम्हाला फोन येतात की भैया ये स्टोरी क्या है. त्यामुळे अर्थातच ही आता फक्त Maharashtra पुरतं सीमित, अ, राहिलेली नाही, देशामध्ये अस्वस्थता झालेली आहे की नक्की Maharashtra त चाललंय काय. आणि ह्या केसबद्दल, या हत्येबद्दल दिल्लीमध्येही प्रचंड चर्चा सुरू झालेली आहे आणि त्याच्यामुळे Maharashtra च्या सरकारने ऑफिशियली येऊन एक ऑफिशियल पारदर्शक खरं स्टेटमेंट Maharashtra ला देण्याची गरज आहे.
Solapur आत कोणत्याही लोकेशनवर एन ए प्लॉट बुक करा, ते पण फक्त चार लाखात एक हजार square feet. Collector N A plot, A D T P layout मंजूर, लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेजची उत्तम सोय. प्रत्येक प्लॉटचा सात बारा उतारा, कर्जाची सोय उपलब्ध. सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. अधिक माहितीसाठी आजच फोन करा एक्क्याण्णव अडुसष्ट आठशे नऊशे. सन डेव्हलपर्स, नातं व्यवहारापलीकडचं.